Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल शहर पोलिसांनी सराईत ऑटो रिक्षा चोरणाऱ्या आरोपीला अटक करून बारा लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीच्या अठरा रिक्षा बुलढाणा येथून जप्त करण्यात यश आले. मुख्य म्हणजे ह्या रिक्षा चालवत असतानाच चोरीच्या रिक्षा होऊन तो त्या चोरी करत होता. पनवेल शहर परिसरातील व आजूबाजूच्या पोलीस ठाणे परिसरात दिवसेंदिवस रिक्षा चोरीच्या गुन्ह्यांच्या वाढत्या घटनांच्या अनुषंगाने वरिष्ठांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण पथकामार्फत तांत्रिक तपास, सीसीटीव्ही फुटेज तपास, गुप्त बातमीदार व इतर प्रकारे शोध चालू असताना पनवेल शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस हवालदार नितीन वाघमारे, पोलीस हवालदार महेंद्र वायकर, पोलीस चंद्रशेखर चौधरी हे पोलीस ठाणे हद्दीमध्ये गस्त करत असताना गुन्ह्याचे घटनास्थळी सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणाऱ्या आरोपीशी साम्य असलेला संशयित इसम दिसला. त्याला स्थानिक नागरिकांच्या मदतीने चार किलोमीटर पाठलाग करून ताब्यात घेऊन विचारपूस केली. त्यावेळी त्याने त्याचे नाव निसार सत्तार खान, वय वर्ष छत्तीस, राहणार कच्ची मोहल्ला, पनवेल असल्याचे सांगितले. सदर इसमाकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने पनवेल शहर पोलीस ठाणे दाखल असलेल्या गुन्ह्यातील ऑटो रिक्षा चोरी केल्याचे कबूल केले. नमूद आरोपीकडे कौशल्यपूर्ण अधिक तपास केला असता आरोपीने सदर गुन्ह्यातील तसेच पनवेल शहर, कळंबोली, कामोठे पोलीस ठाण्याच्या परिसरातून देखील सुमारे एक वर्षापासून अठरा रिक्षा चोरी केल्याचे कबूल करून सदर ऑटो रिक्षा या त्याने बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुका येथे विक्री केल्याचे सांगितले. या आरोपीला अटक करून त्याने दिलेल्या माहितीची शहानिशा करण्याकरिता बुलढाणा पोलीस पथक रवाना करण्यात आले होते. पनवेल शहर पोलीस ठाण्याचे पोलीस पथकाने तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथे जाऊन स्थानिक पोलिसांच्या मदतीने विविध गुन्ह्यातील तब्बल अठरा ऑटो रिक्षा ताब्यात घेऊन त्यांचा अभिलेख तपासला असता मिळालेल्या रिक्षांपैकी दहा ऑटो रिक्षा या पनवेल शहर पोलीस ठाण्यातील गुन्ह्यातील, चार ऑटो रिक्षा कळंबोली पोलीस ठाण्याकडील दाखल गुन्ह्यातील आणि तीन ऑटो रिक्षा या कामोठे पोलीस ठाण्याकडील दाखल गुन्ह्यातील असल्याचे निष्पन्न झाले. नवी मुंबई आयुक्तालय सुमारे बारा लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीच्या अठरा रिक्षा जप्त करण्यात आल्या असून सतरा ऑटो रिक्षा चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यास पनवेल पोलिसांना यश मिळाले. सदर कामगिरी पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, पोलीस निरीक्षक शाकीर पटेल, पोलीस निरीक्षक अभिजित अभंग, पनवेल शहर पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण गुन्हे प्रकटीकरण पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पवार, पोलीस उपनिरीक्षक विनोद लबडे, पोलीस हवालदार यशवंत झांजम, अविनाश गंथडे, नितीन वाघमारे, परेश म्हात्रे, अमोल डोईफोडे, महेंद्र वाईकर, महेश पाटील, अमोल पाटील, संदेश म्हात्रे, तुषार बोरसे, किरण सोनावणे, लक्ष्मण कटक, मेहकर पोलीस ठाणे पोलीस नाईक विनोद देशमुख, मिथुन भोसले, पोलीस शिपाई किरण कराड, चंद्रशेखर चौधरी, विशाल दुधे यांनी केली आहे.
हे पनवेल शहर पोलीस ठाणे हद्दीतील वाढत्या रिक्षा चोरीच्या घटनांच्या अनुषंगाने सिनियर पी आय ठाकरे यांनी रात्री गस्त वाढवलेली होती. दहा तारखेला या फेब्रुवारी दहाला त्यांच्या पोलीस स्टेशनचे तीन कर्म वायकर आणि चौधरी हे रात्रग्रस्त गस्त करत असताना एक इसम त्यांना संशयित त्याची हालचाल दिसून आली. तेव्हा त्याच्याकडे त्यांनी चौकशी केली तर त्याचं नाव निसार सत्तार खान असं आढळलं. तो बुलढाण्याचा मेहकर इथला राहणार असल्यास त्यांनी सांगितलं आणि पोलिसांना अधिक संशय आला असता कसून त्याच्याकडे तपास केला तेव्हा त्यांनी एक रिक्षा चोरल्याचं सांगितलं. मग त्याला अटक करण्यात आलं. पुन्हा इंट्रोगेशन पनवेल शहर पोलिसांनी केलं तर त्यांनी पनवेल शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून दहा रिक्षा, कळंबोली पोलीस स्टेशनच्या हद्दीतून चार, कामोठे पोलीस स्टेशनच्या हद्दीतून तीन अशा सतरा रिक्षा चोरल्याचं कबूल केलं. म्हणजे एका या सराईत चोराला पनवेल शहर पोलिसांनी रात्रगस्तीच्या वेळी ताब्यात घेतल्यामुळे सतरा गुन्हे उघडकीस आले. आणखी एक रिक्षा मिळाली त्याच्याकडे, पण त्याचं नंबर व्हेरीफाय करून ती कुठून चोरली याची खात्री करून पुढील कारवाई करण्यात येत आहे. या सगळ्या रिक्षा हा आरोपी मेहकरला त्याच्या मूळ गावी जाऊन तिथं विकायचा, तिथं सांगायचा की या स्क्रॅपच्या रिक्षा आहेत आणि मग ते पैसे मिळवायचा. त्याच्यावर काही कर्ज होतं, त्या कर्ज प्रकरणाला कंटाळून हे रिक्षा चोरी मी करायचो असं त्याचं सांगणं आहे.
सर, साधारण या
तो पंचवीस ते पन्नास हजारापर्यंत तो विकायचा, म्हणजे नवीन जुनी आहे त्या पद्धतीनं त्याला मोबदला मिळायचा. त्याला जुगाराचाही नाद होता, त्या भानगडीत त्यांनी कर्ज घेतलं आणि त्याचा शॉर्टकट हा सोपा पैसे कमवण्याचा मार्ग म्हणून. याला जर अटक केली नसती तर हा प्रकार पुढेही चालू राहिला असता.
यात त्याला
तो एकटाच गाड्या चोरायचा आणि एकटाच चालवत तो तिकडे न्यायचा आणि मेहकर बुलढाण्यावाले त्याला जावाई समजायचे, त्यामुळे त्याच्या याच्यावर तो नोटरीचा कागद तयार करायचा की मी स्क्रॅपमधून आणली, समोरच्याला तो विकायचा.
सर, पनवेल शहर इथेच गाड्या रिकवर
अटक इथंच केली ना, रात्रगस्ती दरम्यानच अटक केली. मग त्याला घेऊन गेले तिकडे आणि मग त्यांनी कोणाकोणाला विकली, मग तिथून त्या ताब्यात घेतल्या रिक्षा.
बुलढाणा.
आता ह्या रिक्षा आपण बाकी कागदोपत्री कारवाई पूर्ण करून मूळ मालकालाही देणार आहे लवकरात लवकर, जेणेकरून सगळे ते मालक रिक्षा चालक गरीब व्यावसायिक आहेत त्यांनाही त्याच्यातून रिलीफ मिळेल आणि आपल्या इथल्या रिक्षा चोरी पण थांबतील.
आता काही रिक्षांवर.
आता सतरा रिक्षाचं व्हेरीफाय झालं, गुन्हा आपल्याकडे दाखल आहे, त्याच्यातले फिर्यादी आहे, त्यामुळे ते व्हेरीफाय झाले. एकाच रिक्षाचं व्हेरीफाय होणं बाकी आहे.